सगळ्या त्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य झालेल्या आहेत. एक छोटीशी मागणी होती आरक्षणाची, ती फक्त बाकी आहे. एक छोटीशी मागणी होती आरक्षणाची, ती फक्त बाकी आहे. काय विजय मिळाला, कोणता विजय, एकदा कळू तर देत. मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही, हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे, हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही. जे गेली असतील तिथे मोर्चाला त्यांना कळलं का काही, काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लोकांचे पाठिंबे आहेत, तुम्हालाही माहिती आहे या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या. बोलण्यातही काही पॉईंट नाही, कारण ते तुम्हाला काही उघड गोष्ट नाही आहे ती तशी, पण म्हटलं तर उघड गोष्ट आहे.
मनोज जरांगे आणि त्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनावर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पुन्हा एकदा तोफ डागली आहे. मनोज जरांगेंनी वाशीमध्ये विजयाचा गुलाल उधळला आणि आता अंतरवली सराटीत पोहोचेपर्यंत पुन्हा उपोषणाची घोषणा केली. त्यांच्या पुन्हा उपोषणाच्या इशाऱ्यावरून राज ठाकरेंनी जरांगेंना धारेवर धरलाय.
मला सांगा ना, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले, विजयोत्सव साजरा झाला, काय विजय मिळाला, कोणता विजय, एकदा कळू तर देत. जो मराठा बांधव भगिनी जे गेली असतील तिथे मोर्चाला त्यांना कळलं का काही, काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते?
या आंदोलनातून जरांगे पाटलांना काहीही मिळालं नाही, मिळणारही नाही असं स्पष्टच राज ठाकरेंनी म्हटलंय. आपल्या स्टाईलनं त्यांनी चिमटाही काढला.
सगळ्या त्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य झालेल्या आहेत. एक छोटीशी मागणी होती आरक्षणाची, ती फक्त बाकी आहे. सगळ्या त्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य झालेल्या आहेत. एक छोटीशी मागणी होती आरक्षणाची, ती फक्त बाकी आहे. जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्यासमोर, लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही, बरोबर की नाही? हा विषय टेक्निकल आहे, हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे, हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे, प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत? त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल, त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल, त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला, ते काही इतकं सोपं नाही आहे.
मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या मागे राजकीय शक्ती आहे या आपल्या आरोपाची पुनरावृत्तीही राज ठाकरेंनी केली.
मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी, भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले, तुम्ही मोर्चे काढले, सगळेजण तुम्ही आलात, मुंबईमध्ये आलात, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले, हे परत आता दुसऱ्यांदा झालं, बरोबर आहे? वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत, की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत? एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे.
मनोज जरांगे यांना ओबीसी मधून तीव्र विरोध होतोय. पुन्हा उपोषणाच्या इशाऱ्यानं संभ्रम निर्माण झालाय. आता राज ठाकरेही जरांगेंच्या विजयी गुलालावर प्रश्न विचारतायत.